पंतप्रधान ग्राम सडक योजनेतून रस्ता चालू आहे. 13 कोटींचा रस्ता आहे तब्बल. काय सांगाल?
अहो, पहिलं नुसते माती टाकले, वर का चार वाटा मुरबाचा थर दिलाय. जे लवणं लवणं ते सुद्धा भरले नाही, चढे ते सुद्धा काढले नाही. असे रस्त्याला जी सुपर लेवल सुद्धा नाही.
काय सांगाल अजून तुम्ही?
आता काय सांगायचे, आता पण रस्ता नव्हता, आता रस्ता सुरू झालाय, पण ते व्यवस्थित कामच चालू नाही, त्याचं कसं काय करायचं बाबा?
कॉन्ट्रॅक्टर काय करतोय नेमके?
आता काय करते ते आम्हाला कळत नाही ना. खाली माती टाकतोय आणि वरून वरून टाकतोय.
चालू आहे मामा.
रस्ता काय, रस्ता नाही चालू आहे, माती टाकून काम चालू आहे. फक्त नुसता जुना होता तर नवा करायचं धरले.
13 कोटी रुपये आलेत, चालू आहे का त्या पद्धतीचं काम?
आले का त्या पद्धतीचं काम चालू आहे? हाय तसाच रस्ता निसा डावळा केला आहे. चढच्या जागी चढ तसाच आहे, मोऱ्या नाही काय नाही, कुठं मीठ मोऱ्या टाकायच्या आणि कुठं काय करायचं. नुसतं दिली माती टाकून आणि तो माती टाकलं तो काही एक पाऊस झाला का ते झालं खड्डं तसं न तसं. तेव्हा ते 13 कोटी न ते किती 17 कोटी असेल ते त्याचा काय फायदा आहे? तर ठेकेदार जर इथं येतच नाही.
अधिकारी येतात का?
का तर कोणीच नाही रस्त्याला, फार अजिबात नाही कोणी. हा त्यांच्याच मनाने चाललंय सगळं आणि इथं कोणी लक्ष देईना ना, तिकडे वरून कोणी येईनच ना. काय तो करून नाही करून फायदा आहे काय? आहे तसं दिवसभर आखी पिढी गेली तरी त्या रस्त्याला जर गव्हा डांबर नाही का काय नाही. आणि निसता रस्ता झालाय मंजूर केलाय, करायचा आहे कासाठी तो? त्याला जर काय थोडं रूप तर आलं पाहिजे ना. का गेला दोन पदरी रस्ता चालू आहे.
सबस्क्राईब करा. ताज्या बातम्यांसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.